देशभरातून आता मान्सूनचे वारे परतीच्या वाटेवर लागले असले तरी त्यांचा हा परतीचा प्रवास मात्र शांतपणे होणार नसून बऱ्याच भागांमध्ये ते धुमाकूळ घालतच परतणार असल्याचा प्राथमिक अंदाज केंद्रीय हवामान विभागानं वर्तवलाय. IMD अर्थातच केंद्रीय हवामानशास्त्र विभागाच्या माहितीनुसार दक्षिण भारतासह पूर्वोत्तर भारतामध्ये दरम्यानच्या काळात अधिक पर्जन्यमानाचा अंदाज आहे, तर मध्य भारतामध्ये वादळी पावसाचा इशारा आहे. इथं महाराष्ट्रात MUMBAI शहर आणि उपनगरांमध्ये पावसाच्या तुरळक सरी वगळता बहुतांशी वरुण राजानं विश्रांती घेतली आहे. मात्र ढगाळ वातावरण कायम आहे, ज्यामुळे पाऊस थांबला नाही असं म्हणणं योग्य ठरेल. तर पुढच्या 24 तासांसाठी कोकणापासून गोव्यापर्यंतच्या किनारपट्टी भागांमध्ये ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगानं वारे वाहणार असून मेघगर्जनेसह पावसाचा इशारा देण्यात आलाय. मराठवाडा, मध्य महाराष्ट्रातील काही भागांमध्येही वाऱ्याचा वेग वाढणार असून विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. 4 दिवसांहून अधिक काळापासून मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील काही भागांना पावसानं सातत्यानं झोडपल्यानं शेत पाण्याखाली आले आहेत. तर धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू असल्याकारणानं मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. Bureau report, RCN news.